माझ्या वडिलांचं नाव घेऊन बोलण्याआधी त्यांच्या गेल्या चाळीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीची तरी माहिती घ्यावी. ते कोण आहेत, भाजप या पक्षासाठी त्यांचं योगदान काय, याची माहिती करून कृपा करून तुमच्या वरिष्ठ नेत्यांकडून जाणून घ्या आणि मग बोला, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी आमदार चित्रा वाघ यांना सुनावलंय. प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी सोशल मीडियावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्या म्हणाल्यात की तुम्ही ज्या पक्षाकडून विधान परिषदेच्या सदस्या झालात त्या पक्षाला शून्यातून एका वटवृक्षात रूपांतर करण्यात, ते वाढवण्यात ज्या ठराविक लोकांची नावं घेतली जातात त्यात माझ्या वडिलांचंही नाव आहे. चार पक्ष फिरून येऊन तुम्ही आरामात ज्या पक्षाच्या विधान परिषदेची जागा मिळवली ना आणि भाजपासारख्या भल्या मोठ्या वटवृक्षाच्या सावलीत आरामात बसलात ना, त्यात माझ्या वडिलांचे कष्ट आहेत. विचारा तुमच्या वरिष्ठांना. चित्रा वाघ यांनी कोणाला तरी खुश करण्यासाठी हे केलं होतं का, असा सवाल रोहिणी खडसेंनी विचारला होता. त्यावर चित्रा वाघ यांनी उत्तर देताना रोहिणी खडसे यांचे वडील विधान परिषदेत माझ्या समोर बसतात अशी प्रतिक्रिया दिली होती. त्या प्रतिक्रियेला उत्तर म्हणून रोहिणी खडसेंनी हे उत्तर दिलंय.